अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वैभववाडी तालुक्यातील प्राथमिक शिक्षक शरद नारकर हे 30 सप्टेंबरला सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या कारकिर्दीतील आठवणींना त्यांच्या सहकाऱ्यांनी उजाळा देत शुभेच्छा दिल्यात. त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. नेमकं शरद नारकर गुरुजींबाबत काय म्हणाले हे मान्यवर पाहूया.
खरं तर शरद नारकरांबद्दल काय बोलायचं असा प्रश्न आहे. त्यांनी जवळजवळ 38 वर्ष जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्ञानार्जनाचं काम केलेलं आहे. वैभववाडी तालुक्यात ते शिक्षक म्हणून काम करत होते. आमच्या जयेंद्ररावांचे खास मित्र, म्हणजे कुठल्याही कामामध्ये कुठल्याही प्रसंगामध्ये धीराधीने उभा राहणारा असा आमचा मित्र. त्याचप्रमाणे शरद नारकर नुसते शिक्षक नाही, सामाजिक कार्यकर्ते चांगले आहेत. मला वाटतं पतपेढीचे पण डायरेक्टर होते आणि अर्जुनराव राणे विद्यालयात ते आता संचालक आहेत. अशा विविध रंगी हा अष्टपैलू व्यक्ती आणि मुळात नाव शरद आहे. शरद पवारांचे काही गुण आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे हा माणूस सगळ्यांचा प्रिय आहे. कारण मी जवळजवळ 30 वर्ष त्यांना बघतोय, कधी कुठं कोणाबरोबर असायचं, कोणावर रागवायचं, रागवणं विषय नाही त्यांचा, पण आपलंसं करणं आणि काम कसं करून घ्यायचं ही चांगली खूबी त्यांच्याकडे आहे. शरद नारकरांच्या भावी आयुष्यात ते चांगलं काम करतील. मगाशी आमच्या मित्रांनी विजयरावांनी सांगितलं की ते आतापर्यंत कुटुंबाला कमी वेळ दिलेला आहे, तो कुटुंबाला वेळ देतील, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतील, कुटुंबाची काळजी घेतील आणि आपल्या ज्ञानाचा आपल्या तालुक्यातील समाजाला किंवा आपल्या तालुक्यातील सर्व नागरिकांना ते आपलंसं करतील, त्यांच्या वेळेकाळेला उभे राहतील. आणि म्हणून मी परमेश्वराकडे अशी विनंती करतो की त्यांचं दीर्घ आयुष्य आणि भरभराटी जावो अशीच परमेश्वराकडे विनंती करतो.
कारण मी तालुक्याचा सभापती असताना अण्णा विस्तार अधिकारी होते आणि त्यावेळी मी एक तरुण सभापती आणि सर्व रिटायरमेंटला आलेले, कोण 4 महिन्यावर, कोण 2 महिन्यावर, कोण 6 महिन्यावर, असे रिटायरमेंटला आलेले सर्व शिक्षक आणि त्यांच्यासमोर आपण यांच्या शाळा कशा चेक करायच्या हा माझ्या डोळ्यासमोर मोठा प्रश्न पडायचा. आणि म्हणून मग मी काही आमचे तावडे गुरुजी, पवार गुरुजी आणि त्याच्यामध्ये अण्णांना आधी माझ्याबरोबर घेतले. कुठे ज्यावेळी मी व्हिजिटला जायचो तर अण्णांशिवाय पुढे जायचो नाही, कारण त्याच्यातलं काय मर्म आहे, ती शाळा कशी तपासली, शेरा काय लिवायचा. नाहीतर शिक्षक हे अतिशय हुशार प्राणी असतात, कारण एका सभापतीने शेरा लिहिला आणि त्याच्यात जर काही चूक झाली तर दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रकात येतं, या सभापतीने असा असा शेरा दिला. म्हणून मी ती पूर्ण काळजी घेतली होती आणि सल्लागार म्हणून मी अण्णांनाच घेतले होते. शरद नारकर एक उत्कृष्ट शेतकरी सुद्धा आहे. शरद नारकर उत्कृष्ट सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणार आहे आणि हा रिटायर झाल्यानंतर कुठेतरी राजकारणात जाईल आणि म्हणून मी त्याचा अगोदरच बंदोबस्त करून ठेवलेला आहे. कारण त्याला मगाशी कोणीतरी सांगितलं की शाळेत असताना संध्याकाळी तरी उशिरा तरी घरी येत होता, तर राजकारणात गेलो तर घरीच येणार नाही असं मी ऐकलं कोणत्या तरी भाषणामध्ये. पण मी त्याला असं सांगितलंय शरद नारकरला, शरद नारकर एक आदर्शवंत, गेल्या वर्षीच शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते त्यांना आदर्श पुरस्कार मिळाला. त्याच्यापूर्वी जिल्हा परिषदेचे, महाराष्ट्र शासनाचे अनेक मिळाले, वेगवेगळ्या संस्थांच्या तर मोजता येणार नाही एवढे पुरस्कार मिळाले आहेत. मी शरद नारकर ज्यावेळी रिटायर होणार हे वर्षाची मला त्यावेळी कुणकुण लागली, तेव्हा शरद नारकरांना मी अतिशय उत्कृष्ट तालुक्याच्या मेन शिक्षण संस्थाची वैभववाडी तालुका शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांना मी संचालक म्हणून त्या पदावर ते अधिकृत निवडून आलेले आहेत. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये हे झाल्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काम करावं म्हणून आम्ही त्यांना आमच्या संस्थेमध्ये नुसतं संचालक घेतलं नाही, तर त्या आमच्या हायस्कूलचे, आमच्या कॉलेजचे आणि आमच्या सेमी इंग्लिश मीडियमचे ते ऑफिस सुप्रिटेंडेंट आहेत. अशी 2 पदं त्यांच्याकडे जबाबदारीची आहेत. काय असतं माहिती आहे का, वाघासमोर शेळी गेली म्हणून आणि मला वाघ म्हणा तर जमत नसतं. वाघ तो वाघच असतो. तसा शरद शरदच आहे आणि सुनीलराव सुनीलच आहे. आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचे पुढचे दिवस चांगल्या प्रकारचे असेच हितगुज, असंच लोकांवर नेहमी जर सेवेत असताना जे लोकांवर केलेलं प्रेम तुम्ही आहे, तसंच रिटायर झाल्यावर पण लोकांवर प्रेम करा.
शरद नारकर हे खरोखर मला शिक्षक होते नाही, कारण मी 40-45 वर्ष त्या सिंधुदुर्गात नोकरी करत होतो आणि शरद नारकर एक ॲक्सिडेंट झाला होता पुण्यात.
आणि ह्या इकडेचाच माणूस होता कुठेतरी. आणि मला वाटतं शरद नारकर मला वाटतं 15 मिनिटात ते कोंडा आणि लोणाच्या हद्दीवर जाऊन पोचले. त्यावेळी मला कळलं की म्हणजे मी त्यांना ओळखत होतो चेहऱ्याने, कारण ते इंग्लिश नोकरीला होते. त्यामुळे मी सगळा गोगावडा ते जांभवड्या बघितल्या लोकांना ओळखत होतो, परंतु हे शिक्षक आहेत ते माहीत नाही. पण एवढ्या तत्परतेने येणारा माणूस, मला वाटतं हे कोणतरी कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी तिथे जो काय सामोपचाराने तो विषय होता तो मिटवला. ते माझ्या पूर्वीचे थोडे ओळखीचे असल्याने, परंतु मला शिक्षक होते हे माहीत. नंतर माझी त्यांची एकदम जवळीक झाली आणि शिक्षक म्हणून मी कधीच त्यांच्याकडे पाहिलं नाही, मी आजही शिक्षक, परंतु सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच शरद नारकर आहेत असं माझं मत आहे.
आमच्या काकांनी नोकरी ही कधी नोकरी म्हणून केलेलीच नाही. नोकरी केलेली नाही म्हणजे शाळेत गेलेली नाही असं नाही, शाळेत जायचे, पण नोकरी अशी केली की शाळेतील विद्यार्थी हा एक आपला मुलगा आहे आणि तो भारताचा सुजाण नागरिक घडावा म्हणून तो आपल्या मुलाप्रमाणे त्याला शिकवलं, म्हणून त्यांनी कधी नोकरी केलेली नाही. बरेच जण पगारासाठी नोकरी करतात, पण आमच्या काकांनी कधी पगार बघितला असेल काय मला वाटत नाही, कारण आमच्या काकांचा स्वतःचा व्यवसाय बाकीचे आहेत, शेती आहे, बाग आहे, त्यामुळे पगारासाठी त्यांनी कधी नोकरी केलेली नाही. आणि त्यांनी आधी सर्वांना माहीत असेल, मी काय सांगण्याची गरज नाही, जे जे इथे बसलेले आहेत सगळ्यांना माहिती आहे की शरद नारकर गुरुजींना अगदी रात्री 12 वाजता जरी आवाज दिला तरी ते येणार. आणि आता जरी रिटायर झाले तरी ते म्हातारे झालेले नाही, आता ते अजून तरुण झालेले आहेत, कारण त्यांना अजून वेळ भेटणार आहे. या अखंड आपल्या गावाची, तालुक्याची आणि सर्व समाजाची सेवा करण्यासाठी त्यांना देव आमचा गांगोरनाथ अजून चांगली ताकद देवो, अजून त्यांना तरुण बनवू दे, असं या कार्यक्रमानिमित्त बोलतो. आणि कार्यक्रमाला खरं तर उशीर झालाय, तुम्हाला सर्वांना सांगतो की शरद नारकर गुरुजी हे सर्वांच्या सुखापेक्षा प्रत्येकाच्या दुःखात जास्त जातात. याचं सांगण्याचं कारण ज्यांनी ज्यांनी अनुभवलेलं आहे त्या प्रत्येकाला माहिती असेल. आता इथे सांगायला नाही पाहिजे, पण सचिन दादा ज्यावेळी तुम्ही मला सांगितलं हद्दाचा किस्सा की ते एक घर त्यांचं जळलं होतं आणि ते घर जळालेलं असताना कोणी 1000 रुपये, कोणी 500 रुपये, पण सर्वांपेक्षा जास्त देणगी आमच्या काकाने दिली होती. मी सर्व लोकांना मदत करतो, मला माहित नव्हतं, मी तिथे काहीच केलं नव्हतं आणि काकांनी सुद्धा मला सांगितलेलं नाही की मी तिथे मदत केले म्हणून. अशी म्हणजे 10 रुपयाची मदत करायची आणि 1000 रुपयाचा गाजावाजा करायचा, ही आमची काकाची सवय नाहीये. ज्यावेळी मी त्या ठिकाणी गेलो त्यावेळी तुमचा काका कोर्ट बघितला, त्यावेळी मोठ्या यादीत माझ्या काकाचं नाव बघितलं देणगीदार म्हणून, खरंच खूप अभिमान वाटतो. त्यामुळे मी एवढंच सांगतो, ज्या ज्या लोकांना काही मदत असेल, हे बघा, पैशाच्या रूपात काकांनी जरी लाख रुपयाची मदत केली नाही तरी आरोग्यविषयक असू दे किंवा सहकार विषयक असू दे, त्या ठिकाणी 50 लाखाची मदत करण्याची काकाची आमची ताकद आहे. सर्वच गोष्टी पैशाने दिल्या म्हणून होत नाही, परंतु त्या पैशा ठिकाणी एखाद्या वेळी हॉस्पिटलला किंवा सहकारात ज्यावेळी 50 लाखाचं काम असतं त्यावेळी त्या ठिकाणी तुम्हाला 50 लाख देऊन ते काम करावं लागतं. ते काका आमचं काम तुमचं फुकट करेल, त्यामुळे ते काम त्यांनी 50 लाख रुपये दिल्यासारखं आहे. तर तुम्हाला या कार्यक्रमानिमित्त सांगतो, ज्या ज्यावेळी आपल्याला गरज लागेल त्या त्यावेळी सेवेसाठी तुम्ही आमच्या काकांना आवाज द्या. काकांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, ते ज्या ज्यावेळी तुम्ही आवाज द्याल त्या त्यावेळी तुमच्या सेवेसाठी हजर राहतील. आणि या कार्यक्रमानिमित्त काका तुम्हाला उदंड आयुष्य लाभो असं मी आपल्या गांगुर्णाचरणी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.